शुभ सकाळ. आणि आज आम्ही चाललोय कोल्हापूरला. 2 दिवसापासून आमचा प्लॅन चालला होता की जायचं, कारण 15 ऑगस्ट जवळ येतोय आणि गावाकडचं झेंडावंदन मला लय आवडतंय, म्हणून आम्ही ठरवलं की तिकडे जाऊन आता काहीतरी वेगळं शूट करूयात. श्रावण महिना आहे, त्यामुळं पुण्यात तरी काही जास्त शूट नाही. आता गावाकडचा एक वेगळा कंटेंट तुम्हाला स्पायसी किक चॅनलवर पाहायला मिळणार आहे आणि आमच्या घरातील गमती जमती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता आम्ही निघालोय पुण्यातनं थेट कोल्हापूरच्या दिशेने. बघूयात या प्रवासात नेमकं काय काय होतं.
आज कडक ऊन पडलं असलं तरी डोंगर हिरवागार असल्यामुळं कधी घाट संपला ते सुद्धा कळलं नाही.
आज मंगळवार होता, त्याच्यामुळं काय हायवेला गर्दी लागली नाही, अजिबात ट्रॅफिक लागलेलं नाहीये. आणि 3 ते 3.5 तासात आम्ही कराडच्या पुढे आलोय आणि आता म्हटलं जरासं जेवून घेऊया म्हणून आम्ही थांबलोय हॉटेलला. हे हॉटेल आहे कराडच्या पुढं बेंगलोर हायवेला, सातारा बेंगलोर हायवे आहे ना, म्हणजे पुणे बेंगलोर हायवे, तिथे साताऱ्याच्या पुढं म्हणजे कराड सोडल्यानंतर पुढंच आहे. आणि हे हॉटेल फेमस आहे अख्खा मसूरसाठी. माझे मिस्टर या हॉटेलमध्ये एकदा येऊन गेले आणि त्यांना इथला अख्खा मसूर खूप आवडला, म्हणून आम्ही ठरवलेलं आहे परत एकदा इथली टेस्ट घ्यायची. बघूयात आतमध्ये गेल्यानंतर आता अख्खा मसूर सोबत नेमकं काय काय आम्ही ऑर्डर केलेली आहे. या हॉटेलचा एरिया खूप मोठा आहे आणि हा आहे याचा पार्किंग एरिया. इथून पूर्ण असा हा पार्किंग एरिया आहे आणि मस्त असं इंटेरियर आहे या हॉटेलचं आणि आतमध्ये सुद्धा बसायला भरपूर जागा आहे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना खेळण्यासाठी सुद्धा मोठा एरिया या हॉटेलमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही मस्त फॅमिली सोबत फूड एन्जॉय करू शकता. याआधी तुम्ही या हॉटेलमध्ये आले होते, काय आवडलं?
अख्खा मसूर भारी इथला जो लसूण फ्लेवर आहे ना तो भारी आहे आणि भात आणि मसूरचं कॉम्बिनेशन एक नंबर आहे, म्हणून परत आलो आपण.
चालेल, मी टेस्ट करून बघते आणि तुम्हाला सांगते तुमची टेस्ट खरंच चांगली आहे का नाही. लाल भडक असा मस्त अख्खा मसूर आलेला आहे, लसणाची फोडणी घातलेली आहे, त्यासोबत आलेला आहे दही, पापड आणि ही आहे भली मोठी रोटी, खूप मोठी आहे रोटी, एवढा आकार आहे जवळ. आता आम्ही एमके हॉटेलला जेवण केले आणि अख्खा मसूर ऑर्डर केला होता, चांगला लागला, म्हणजे होती टेस्ट तशी, मी 10 पैकी 8 मार्क देऊ शकते एवढी होती टेस्ट. आणि यांच्या चॉईसचं हॉटेल होतं त्यामुळे चांगलंच म्हणायला लागलं, नाही तर पुढच्या वेळेस परत थांबवणार नाहीत गाडी. आता इथून थेट कोल्हापूर आणि तिथून थेट मग घरला. फायनली 6 तासांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोय गडहिंग्लजमध्ये आणि लय भारी वाटतंय. चक्क मी 3 महिन्यानंतर घरी चाललेली आहे आणि खरंच लय भारी वाटायले. जेव्हा गडहिंग्लजमध्ये गाडी एंटर केली तेव्हापासूनच मला एवढा आनंद झालाय, कधी एकदा घरी जाते आणि घरच्यांना भेटते. कसं वाटतंय मग सासरवाडीत आलंय?
अहो काय तर आनंद बिनंद असू दे, एवढं मस्त मेवण्याला भेटणार, असं कुठे स्माईल असते काय? थांबा आता घरी गेल्यावर दाखवतेच हा व्हिडिओ. ह्याला बी आनंद झाला.
10 तासांच्या प्रवासानंतर मी माझ्या माहेरी पोहोचली आहे आणि माहेरी येण्याचा आनंद एक लय वेगळा असतो. आज मी तुम्हाला माझ्या माहेरचं घर दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि आता सगळे वर वाट बघायला लागलेत. सगळं सामान घेतो आणि पटकन वर जातो. बाळाला बघितला बघितला सगळे खुश झालेत, त्यामुळे सगळ्यात पहिला माझ्याकडे दुर्लक्ष करून सगळ्यांनी त्याला बघितलेलं आहे आणि त्याला घेऊन सगळे वर गेले. चला तर मग आता वर जाते, थोडं फ्रेश होते, आराम करते आणि त्यानंतर दाखवते माझं.
असा आहे आमचा हॉल. त्यानंतर आहे मधली एंट्रन्स, इकडे आहे एक बेडरूम, ह्या बाजूला एक बेडरूम आहे. आणि आता किचन मध्ये जाऊन बघूयात की नेमकं किचन मध्ये आज आमच्यासाठी काय स्पेशल मेनू बनतोय.
आज मी खूप दिवसांना खाणार आहे मम्मीच्या हातचं जेवण आणि बघूयात नेमकं मम्मी आता काय बनवते. मम्मी, आज काय आहे स्पेशल जेवण?
काजू कुर्मा.
आमच्या कोल्हापूरची आमच्या घराची स्पेशालिटी आहे काजू कुर्मा, कारण आमची स्वतःची काजूची फॅक्टरी आहे, त्यामुळे भरपूर काजू असतात. आता मम्मी काजू कुर्मा बनवते आणि सोबत असणार आहे मस्त गरमागरम भाकरी. मुलगी घरात आले म्हणून केलेलं आहे काजूची भाजी आणि हे आहे डाळ, भाकरी, भात आहे, बरंच काही इथं ठेवलेलं आहे, पण मी एवढंच खाणार आहे.
आम्ही आतमध्ये जेवत होतो आणि ही दोघं नवरा बायको बिग बॉस बघत बाहेर बसली होती. आता सगळ्यांचं जेवण उरकलंय, मस्तपैकी गावात एक फेरी मारून आले, पण अंधार होता त्यामुळे काय व्लॉग शूट केलेला नाहीये. उद्या सकाळी उठल्यानंतर आमच्या आजूबाजूचा सगळा असा हिरवागार परिसर, आमच्या दारात काही फुलझाड आहेत ते, आणि जमल्यास गावातला व्लॉग मी नक्की शूट करेन. आतासाठी इथंच थांबतेय, प्रवास करून खूप दमून आले, त्यामुळे शांतपैकी झोपते. भेटूयात पुढच्या भागात. शुभरात्री.